दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की माढा लोकसभा मतदारसंघामध्ये रोज नवनवीन घटना घडत आहेत. सध्या 30-40 वर्षाचं राजकीय वैर संपवून उत्तमराव जानकर आणि धैर्यशील मोहिते पाटील हे एकत्र आले आणि लोकसभा निवडणुकीमध्ये ते आता एकत्र काम करतायत. जानकर यांनी आपला पाठिंबा मोहिते पाटील यांना दिल्यानंतर माळशिरस तालुक्यामध्ये जे मोहिते पाटील विरोधक आहेत, जे गेल्या अनेक वर्षांपासून मोहिते पाटील यांच्याशी लढा देत आहेत, तो सहकारी संस्था असतील किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, विधानसभा, लोकसभेला, हे सुद्धा आता एकवटू लागलेले आहेत. उत्तमराव जानकर यांना जी काही मतं मिळत होती विधानसभेला, ही सगळी मोहिते पाटील विरोधक म्हणून मिळत होती. उत्तमराव जानकर यांनी आपला निर्णय जाहीर केला की आपण मोहिते पाटील यांच्या मागे जाणार आहे. त्यांना वाटलं की संपूर्ण जे मोहिते पाटील विरोधक आहेत ते आपल्या पाठीशी येतील, परंतु आता माळशिरस तालुक्यामध्ये सर्व पक्षीय जे मोहिते पाटील विरोधक आहेत त्यांनी आपल्या बैठका सुरू केलेल्या आहेत. कालच माळशिरसमध्ये अशी एक बैठक पार पडली. याचबरोबर आजही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल किंवा काँग्रेस पक्षाचे नेते प्रकाश पाटील असतील, या सगळ्यांनी आपापल्या गटाच्या बैठका घ्यायला सुरुवात केलेली आहे. यातले बहुतांश हे मोहिते पाटील यांचे विरोधक आहेत. ते विधानसभेला आणि स्थानिक स्वराज्य संस्थांना मोहिते पाटील कुठल्या का पक्षात असेल पण ते विरोधात जाऊन मतदान करतात. आता यातील बरेचसे नेते हे उत्तमराव जानकर यांच्यापासून दूर जाऊन आपलं स्वतंत्र अस्तित्व टिकवण्याचा प्रयत्न करणार. ते मोहिते पाटील यांच्या पाठीमागं जायला तयार नाही आहेत. भारतीय जनता पक्षाचे जे उमेदवार आहेत रणजितसिंह_नाईक_निंबाळकर यांचं सगळं लक्ष ह्या माळशिरस तालुक्यातल्या घडामोडींवर आहे आणि भाजपचे बरेचसे नेते याच्या पाठीशी असणार आहेत. कारण उत्तमराव जानकर म्हणाले होते की 1 लाखभर मतं माझ्या पाठीशी आहेत, मात्र यातली बहुतांश मतं ही मोहिते पाटील विरोधक म्हणून त्यांच्या पाठीशी होती. मात्र आता जेव्हा तेच मोहिते पाटलांबरोबर गेले तर यातले बरेचसे नेते हे आता आपलं नेतृत्व उत्तमराव जानकर यांच्यासारखं फुलावं म्हणून मोहिते पाटलांच्या विरोधामध्ये काम करून आपलं नेतृत्व पुढे आणण्याचा प्रयत्न करणार आहेत. काल जी बैठक झाली त्यामध्ये सुभाष पाटील यांच्यासह अनेक नेते उपस्थित होते. सगळ्यांनीच मोहिते पाटील यांना जो विरोध त्यांचा पूर्वीचा आहे तो कायम ठेवलेला आहे आणि जानकर यांच्या पाठीशी आम्ही नाही, जर ते मोहिते पाटलांबरोबर असतील तर, अशी ही भूमिका त्यांनी घेतलेली आहे. त्यामुळे माळशिरस तालुक्यामधून फार मोठ्या प्रमाणात धैर्यशील मोहिते पाटील यांना मताधिक्य मिळेल, जे 2019ला निंबाळकरांना मिळालं होतं. उत्तमराव जानकर आणि मोहिते पाटील यांनी दोघांनी भाजपला पाठिंबा दिला होता, त्यामुळं 1,16,000 मतांचं मताधिक्य निंबाळकरांना मिळालं होतं. तसं धैर्यशील मोहिते पाटील यांना मिळेल अशी एक जी शक्यता वाटत होती त्याला आता छेद जाताना दिसतोय. कारण मोहिते पाटील विरोधक जे परंपरागत मोहिते पाटलांना विरोध करण्याकरताच माळशिरस तालुक्यामध्ये काम करतात, ते आता हळूहळू आपल्या आपल्या गटांचे मेळावे घेत आहेत, आपल्या पक्षांचे मेळावे घेत आहेत आणि हळूहळू ते भाजपच्या बाजूने सरकण्याची शक्यता जास्त आहे. कारण त्यांना मोहिते पाटलांचा विरोध करणं हे त्यांच्याकरता महत्त्वाचं आहे, कारण येत्या येणाऱ्या अनेक निवडणुकांमध्ये त्यांनाच विरोध करायचा आहे मोहिते पाटलांना. त्यामुळं आता येत्या 2-3 दिवसामध्ये माळशिरस तालुक्यामध्ये अनेक घडामोडी घडताना दिसतील.